तर नमस्कार मंडळी, हा आहे vacation number part 2. तर आम्ही चाललो आहे मामाच्या घरी, मामाच्या गावाला. आणि इकडे मम्मी आली स्वीट हाऊसमध्ये स्वीट घेण्यासाठी, थोडं खाऊ घेण्यासाठी. सो ते झाल्यानंतर आम्ही ओला करून चाललो आहे मामाकडे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट काय माहिती आहे का, आम्ही इराला सुद्धा घेऊन चाललो आहे. आणि तेही तिच्या मम्मीशिवाय, मम्मी येत नाही आहे, ती आमच्याकडे राहणार आहे. आता बघू काय होतंय. मग इथे आली रिक्षा आणि आम्ही निघालो आणि ताईला सोडवायला दाजी आले होते. सो इथे इराची एक्साइटमेंट बघू शकताय तुम्ही. पहिली रिक्षामध्ये येऊन बसली, बेला पण बसली आहे. आता ताई येईल आणि मग आम्ही निघणार आहोत जाण्यासाठी.
हा,
पप्पांनी सांगितलंय, तुम्हाला आठवण आली की मी जाऊन घेऊन येतो.
हो का?
घाम बघा.
बाहेर काय काम आहे?
इरू.
हाय हाय कर, हाय कर. फोन झाला इथे.
आम्ही निघालोय मामाकडे. सांगितलं. मग आम्ही इथे मामाच्या घरी पोहोचलो आणि आल्या आल्या आम्हाला मस्त कोल्ड्रिंक देऊन थंड केलं, कारण इतकं ऊन होतं ना काय सांगू. मग आम्ही कोल्ड्रिंक पिलो. तो इथे यायच्या आधी मामांना सांगितलं होतं मँगो आणून ठेवा. सो मामांनी आणून ठेवलं आता. आणि ते लाड बघा.
खाऊ घ्या म्हटलं तर तिने एक घेऊन लगेच दुसरा आणला.
अरे बाळा, जेवण नाही करायचं, करायचं खायचं.
ताई एक काय तर खा. गंमत. मी कुठे म्हणले नॉनव्हेज पाहिजे? नाही बाबा. कसे हेल्प करतात बघा, करतात हेल्प. हे बघा, हे बघा. तुम्ही काय दिसत नाही का त्याचे झाले तर? हे बघा, हे बघा, तेच ते.
मग इथे आम्ही गेलो आणि अचानक मोठे मामा सुद्धा आले आणि आम्हाला मस्त सरप्राईज मिळालं.
झालं काय? 12वी पास झालं. यश बघू.
सो आम्ही
घे, तू सारखी यायला नाही, जेवण घे. चल, घे. घे, असं नाही करायचं.
काय म्हणणं? हा चल सांग.
अरे, जाईच्या वड्याची भाजी आहे.
ए, तू तर घाबरायची ना, तू बेलाला घाबरायची ना?
जाईच्या वड्याचा रस्सा येतो.
नाही आवडती तुला?
किशोर दादा, तुम्ही का नाही जेवत?
मम्मी, प्लेट दे ना. एवढं नाही, हळू. काय गुड न्यूज? तू खाणारच का? तुम्ही खाल्लाय का फणस आतापर्यंत सीझनचा पहिला? मला कमेंट करून सांगा. मी खाती आता. त्यावेळेला तिथं आजी आहे, दिसली का? शॉर्ट नाही, व्लॉग आहे.
ब्लॉग आहे. एक मिनिट, एक मिनिट.
हा, पहिला फणस आहे आमचा.
हाय.
आजी देऊ का फणस? फणस. तुम्ही कुठेही जावा, पण दुपारची झोप मॅन्डेटरी, हे मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगितलंय. सो मी आता झोपते. तर इथे मामांच्या इथे विठुराय आणि रखुमाई माताचं मंदिर आहे. सो त्या मंदिराला आहे ना कितीतरी इयर्स कंप्लीट झाले, तर त्याचा प्रोग्राम होता खाली आणि मस्त भजन वगैरे सुरू होतं तिथं आणि इऱ्याचा सुरू होता डान्स. त्या जे टाळ वगैरे वाजत होतं ना त्यावरती सुरू करत म्हणजे डान्स करत होती. आणि आम्ही बाहेर आलो की बेला पण आमच्या मागे मागे मागे, जिथे जाईन तिथे मागे मागे. इकडे आम्ही निघालोय बाहेर जाण्यासाठी. बेला पण रेडी आहे.
हा, काय करू? लिटरली एक गंमत सांगते तुम्हाला, मी डिक्कीत बसले होते. कियामध्ये मला डिक्कीत बसवलं गेलं होतं. किती हा अत्याचार का, तर बेला आणि मी म्हणून मला डिक्कीत बसवलं होतं आणि आम्ही डिक्कीत बसून सगळा प्रवास केला.
किती टाकलंय.
लिटरली प्रवास करताना मागे खीळ म्हणजे नाही का अशी पाठ फिरवून बसायची सुद्धा कसं तरी वाटत होतं, कारण सगळे मागून बघत होते आम्हाला. लिटरली मी बसली आहे डिक्कीत, तर मागून लोक सगळे माझ्याकडे बघतायत. असं सिग्नल वगैरे थांबलो ना आम्ही की इथे डोसा खाणार आहे नंतर. Butter plain dosa, butter plain dosa.
Butter plain dosa, दोन मसाला डोसा, एक मैसूर मसाला, एक मेंदू वडा.
हे ऐक ना ताई, इकडे बसलेत सगळे. आता सगळे खात्यात, असं दाखवू कसं. तर इकडे ऑर्डर आली आहे. माझा बटर मसाला नाही, बटर प्लेन डोसा आहे. तुझं काय? तर इकडे मामांनी आणली मस्तानी. आता मी डिक्कीत बसले, ऍडजस्ट करा काय घेतायत नाही.
सीताफळ.
सीताफळ,
मँगो दे, मँगो तिला दे.
मला पण मँगो, मला पण मँगो,
थांब बाळा, हावरे थांब जरा.
मँगो घे, मग तुम्हाला बदली करतो. ए, एक मँगो हिला दे.
अगं थांब ना हावरे. मामा, हो मामा, घाई बघा ना, घाई बघा ना.
मँगो.
अगं थांब.
अगं बाबू थांब, कोणती आहे?
तू मँगो.
हा, सो इथे घेतली आम्ही खत्री बंधू. बघा
हो तुम्हाला
खत्री बंधू मँगो मस्तानी आहे. सो चलो, मी डिक्कीत बसली आहे.
स्पून दे ना मला.
सो चलो खत्री मस्तानी, thank you. इथे सगळ्यांनी वेगवेगळे फ्लेवर घेतले. ताई तू कोणता घेतलाय? सीताफळ.
दे तुझ्या हातात.
मम्मीने मँगो, सीताफळ, अशा गुलकंद वगैरे आणली आहे. बेबू तू खाणार? तर इकडे बघा इराचं खाणं बघा कसं सुरू आहे.
तिची आणली डायरेक्ट
मम्मी सरक ना.
एक रेकॉर्ड.
इरू अरे बापरे,
आयुष्य डायरेक्ट आईस्क्रीम.
तिने वर टेक तोड लावलं ना, यांनी लगेच तिकडे तोड. ते अजून ते
नको नको तर माझं सांग.
किती ताई
मम्मी हात काढ.
ए तू पिती का कुठे?
नाही नाही.
हे मला पाठव. कसली ग्लास येते ताईच्या फोन मध्ये.
व्हेरी गुड. आई सारखं पाहिजे. ती बघते ते का?
ए, नको
बाळा, इकडं बघ, इकडं बघ, इकडं
दुसऱ्या पणजीकडं इरा निघाली आहे दुसऱ्या पणजीकडे. आणि मेकअप बघा आमचा, मेकओव्हर बघा, चष्मा बिष्मा गॉगल. बाय बाबू, फ्लँकीज दे. आ? नाही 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 नाही.
तर माझ्या मामांचं आहे फार्म हाऊस आणि तिथे जांभळाचं खूप मोठं झाड आहे. सो तिथून आम्ही म्हणजे मामांनी जांभूळ आणले होते. तर मामींनी ठरवलं की जामून शॉट करायचं. तर इथे मामींनी सगळी रेडी केली, म्हणजे सगळं काही त्यांनी करून ठेवलं आणि मग मस्त चिल्ड आम्ही जामून शॉट प्यायला घेतला आणि टेस्ट आहा हा हा एक नंबर झालं होतं.
तुम्हाला बघायचं का किचन मध्ये कोण काम करतंय? सरप्राईज! काय कर, राडा असणारच ना, आता काम चालू आहे. इकडे इथे कोथिंबीर टोमॅटो चिरते ताई. तर इकडे आम्ही केली आहे भेळ आणि इथे आहोंशी व्हिडिओ कॉल सुरू आहे.
मग इथे आम्ही भेळ खाल्ली आणि आमची मस्ती अशीच सुरू होती.
शॉर्ट्स.
तर पुढे अजून काय झालं हे पाहण्यासाठी तुम्हाला व्लॉग कंटिन्यू करावा लागेल आणि हा पार्ट 2 मी इथेच संपवते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये पार्ट 3मध्ये. सो बाय, कारण अजून एका मामाच्या घरी जायचं आहे आम्हाला. So bye.